माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही, धरोनिया बाही भवहा तारी दातार, चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळ मणी धन्य तुझी विठोबा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी उपस्थित समस्त भक्त भाविक श्रोतेजन आणि समस्त श्रोतृवृंदाच्या चरणारविंद कीर्तन रूपी सेवा अर्पण करत असताना सेवेकरता गायलेला निवडलेला अभंग महाराष्ट्रातील महान संत देहूनिवासी वारकरी हृदय सम्राट वारकरी संप्रदायाची फळाला आलेली जी इमारत आहे त्या इमारतीच्या कलशस्थानी विराजित असणारे अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीवाळ पंचम वेदाचे निर्माण करते श्री गुरु श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा एक भूपाळ्या प्रकरणातला करुणापर आजचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाला विनंती करतात ना मागणं मागतात. तुकोबाराय म्हणतात की माझं जे चित्त आहे ते चित्त तुझ्या पायाजवळ राहील असं काहीतरी कर. माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही. आणि हा भवसिंधू आहे जो मला दुःख रूपामध्ये अडकवून ठेवणार आहे, त्या भवसिंधूतून माझ्या हाताला धरून मला पार ने. धरून या बाही भव हा तारी दातारा. देवा हे मागणं मी तुझ्याकडेच का मागतोयस? कारण चतुरा तू शिरोमणी, तू चतुरांचा शिरोमणी आहेस. गुणलावण्याची खाणी, तू सर्व गुण संपन्न आहेस आणि सगळ्यांचा तू मुकुटमणी आहेस आणि तूच धन्य आहेस, म्हणून मी हे मागणं तुझ्याकडे मागतोय. देवा मी जाणून बुजून या संसारात अडकलेलो नाही. पाहे गुंतलो नेनता, मी नेनतेपणाने या संसारात अडकलेलो आहे आणि आता मी सगळा भार तुमच्यावर घातला. माझी असो तुम्हा चिंता, शरण आलो मी तुम्हाला. तुका ठेवी माथा पायी आता राखावे, कारण चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळमणी धन्य तुझी विठोबा. आणि शेवटच्या चरणामध्ये येत असताना तुकोबाराय सांगतात की देवा या मी तुझ्या नेनतेपणानं इथं अडकलोय आणि तू मला आता सांभाळ, मी तुझ्या पायावरती मस्तक ठेवून तुला शरण आलेलो आहे. माफ करा, एक चरण खालीवर झालं. तुकोबाराय म्हणतात की माझ्या हृदयातला अज्ञान रूपी अंधकार घालव, हा, करिया तिमिराचा नाश. आणि अज्ञानाचा अंधकार कधी जाणार आहे? जोपर्यंत उजेडाची उपस्थिती नाही तोपर्यंत अंधकार अनुपस्थित होणार नाही. त्याच्या गैरहजेरी करता प्रकाश हजर पाहिजे. मग उदय होऊनी प्रकाश आणि माझ्या मनातला सर्व आशापाश तोडून टाक. आणि एकतर तू तरी माझ्या हृदयात वास कर, नाहीतर माझे चित्त तरी तुझ्या पायाजवळ राहू दे. या आशापाशात मी देवा जाणून बुजून अडकलेलो नाही. पाहे गुंतलो नेनता माझी असो तुम्हा चिंता, आणि तुका ठेवी माथा पायी आता राखावे. हा या अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल. अभंगाच्या संपूर्ण विस्तारित स्वरूपाच्या चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी सर्व पावन श्रोतृवृंद यांच्या समक्ष आजच्या या सेवेचा अल्पसा प्रासंगिक परिचय मांडणं अत्यंत गरजेचं आहे. आपला हा कांदिवली परिसर, पश्चिम विभाग आणि या पवित्र पावन भूमीमध्ये ओम साई सहकारी निर्माण संस्था आणि या पावन भूमीमध्ये गेली 29 वर्ष आपला चाललेला हा अखंड हरिनाम उत्सव, कार्तिक मासाचा शुभ महिना, त्यामध्ये कार्तिक स्नान याचं औचित्य साधून जवळजवळ महिनाभर आपण काकडा रूपी सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करत आहोत. आणि मला वाटतं आज त्या सेवेचा उपांत्य दिवस आहे. उपांत्य दिवस, सेमी फायनलचा दिवस. उद्या आपली फायनल आहे, उद्या शेवटचा दिवस आहे, आज आपला उपांत्य दिवस आहे. आणि या उपांत्य दिवसाच्या निमित्तानं आपण दरवर्षी हा जो धार्मिक विधी आपण पार पाडतोय, हा धार्मिक सोहळा आपण जो पार पाडतोय, मला ज्या वेळेस या तारखेकरता फोन आला त्यावेळेस फार आनंद वाटला ऐकून की महाराज आम्ही महिनाभर काकडा करतो आणि त्या आमच्या या संपूर्ण कार्यक्रमाचा जो केंद्रबिंदू आहे तो दोनच विषयांचा आहे, एक तर कार्तिक स्नान आणि काकड आरती. आणि या महान अशा साधनेचं आपण अनुकरण करत आहोत आणि ते अनुकरणाचा आजचा आपला हा उपांत्य दिवस आहे. 29 वर्ष एखादा उत्सव सुरू करणं साधी गोष्ट नाही महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात, इवले रोप लावियले द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. आज जो पुण्य स्पर्श आपल्या या उत्सवाला झालेला आहे, अग्रक्रमानं ज्यांचं नाव घ्यावं आणि आदरानं आपण ज्यांची परंपरा सांगतो, परमपूज्य निष्काम कर्मयोगी सद्गुरू बालकनाथजी महाराज, त्याचबरोबर श्री गुरु किसननाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि विशेषत्वानं खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं झालं तर मी बोलायची गरज नाही, आज संप्रदायाची धुरा ज्या महान अशा व्यक्तिमत्वांच्या खांद्यावरती आहे, त्या व्यक्तिमत्वांच्या मुखातनं आलेले उद्गार आहेत की कीर्तनाला उभं राहिल्यानंतर वर्णावी ती थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची गाऊ नये असं तुकोबाराय सांगतात.
गाऊ नये.
पण आज हे जे कलियुग आहे, कलियुगामध्ये धर्म जर आपल्याला वाढवायचा असेल तर तो धर्म वाढवण्याकरता धर्माचं संरक्षण करणाऱ्याचं कौतुक आपल्याकडून 100% झालं पाहिजे. आज विशेषत्वानं आपण पत्रिकेवर सुद्धा ज्यांचा उल्लेख संस्थापक अशा पद्धतीनं करतो. खऱ्या अर्थानं बऱ्याच गावातून आमच्या विभागामध्ये सांगायचं झालं तर खूप असे सप्ते आहेत जे सप्ते राजकारणी लोकांनी हातात घेतले. माफी मागून बोलतो पण माझं वाक्य पूर्ण होईपर्यंत ऐका. आमच्या विभागामध्ये खूप सप्ते झाले, ते सप्ते राजकारणी लोकांनी हातात घेतले आणि तिथपासून त्या सप्त्यांचं वाटोळं व्हायला सुरुवात झाली. हा बुवा कुठला आणायचा? युट्यूबवर व्हायरल झालेला पाहिजे. आजचं युट्यूब लाईव्ह आहे ना, मला तेवढं व्हायरल करा बरं का. 15 सेकंदाची क्लिप व्हायरल झाली की तो महाराज मोठा. बिग बॉस मध्ये जाऊन आला की तो महाराज है ना, तो महाराज मोठा. कविता फेमस झाली, लोक हे नाही विचारत अभंग किती पाठ आहेत, काकडा आहे का, ज्ञानेश्वरी 9वा 12वा आहे का, गीतेचा 9वा 12वा आहे का. नाही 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 नाही, आई माझी बाबा माझे असं काहीतरी फेमस महाराजाचं झालं पाहिजे. आणि मग राजकारणी लोकांना काय हवं असतं, एखादा महाराज बोलवायचा आणि मग तो त्यानं माझे गुण गायले पाहिजेत, बरोबर ना. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो, महाराज पाकिट ठरलं एवढं एवढं, त्यानं त्यातले 3000 रुपये कापले. मी म्हटलं महाराज एवढं ठरलं होतं तुम्ही एवढे का दिले? तो म्हणला तुम्ही कीर्तनात माझं नावच घेतलं नाही. अशा लोकांची नावं घेऊन सुद्धा फायदा नाही. पण महाराज ज्या दिवशी मला फोन आला, आमच्या विभागातील एक ज्येष्ठ वारकरी व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण मनोहर महाराज चव्हाण, आणि त्यांच्या गावात तर गेली 7 वर्ष झाली, बरोबर ना, वरदायिनीच्या मंदिरात गेली 7 वर्ष झाली सलग मी कीर्तन सेवा करतो. कितीतरी वेळा त्यांची माझी भेट झाली आणि त्या भेटीच्या दरम्यान दरवर्षी ते म्हणायचे, महाराज तुम्ही काळजी करू नका, आमच्या विभागात फार मोठा सप्ताह होतो, आपण त्या सप्त्याला तुमची एखादी सेवा नक्की लावू. आणि ते म्हणायचे, कधी योग आला नाही. पण या वर्षी महाराजांनी प्रेमानं फोन केला आणि जेव्हापासून त्यांनी तारीख दिली तेव्हापासून मी एकच नाव ऐकतोय, रवी मुंडे. बरं का महाराज, खरं सांगतो महाराज, मी असं म्हणत नाही की माणसानं राजकारणाकडे जाऊ नये. हा, दासबोधामध्ये समर्थ रामदास म्हणतात, पहिले ते राजकारण, दुसरे ते हरिकीर्तन जाण. कारण हरिकीर्तन हे राज आश्रयाशिवाय परिपूर्ण होऊ शकत नाही. लक्षात घ्या, आज जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज ही त्रिकोणी टोपी आपल्या डोक्यावर टोपी असती, पण गोल असती. असे हात जोडायचे तर असे जोडायला लागले असते, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रांती केली आणि त्या छत्रपती शिवाजींसारखा शूर धर्मसंस्थापक जगला पाहिजे याच्याकरता जेव्हा परचक्र पडलं ना, माझ्या तुकोबारायांनी देवाला आळवणी केली, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज 29 वर्ष आपण उत्सव करतोय आणि या उत्सवाचं बीजारोपण ज्यांनी केलं ते श्रीमान सन्माननीय रवी मुंडे आणि पूर्ण कुटुंब महाराज परमार्थी. लक्षात घ्या, इथं वारकरी क्षेत्रामध्ये राजकारण्यांना यायला वेळ नाही महाराज. ते काय त्यांच्याकडे एखादा वारकरी गेला तर छोटा मोठा देणगीचा चेक फाडतील, घेतील म्हणतील मोकळे वाहता. पण मी आल्यापासून बघतोय ते या वारकरी पोशाखात आहेत, त्यांच्या डोक्यावर टोपी आहे आणि ते तिथं अगत्यानं बसून येण्या जाणाऱ्यांची चौकशी करताय. लक्षात घ्या, हा एवढा मोठा माणूस 30-32 वर्षाच्या तरुणाच्या पायावरती वागतो, याच्याकरता नम्रता लागते. लक्षात घ्या, आज त्यांचं संपूर्ण कुटुंब, आता एवढी मोठी मोठी पदं त्यांनी भूषवलेली आहेत, सध्या ते मोठमोठ्या पदांवरती कार्यरत आहेत, त्यांना याकरता वेळ कसा मिळतो पांडुरंगालाच माहिती. पण मला वाटतं आपल्या महाराष्ट्र प्रदेशाचं सचिव ते एका पक्षाचं काम करतात, भाजप या पक्षाचं काम करतात. आता तसं म्हटलं तर आम्ही वारकरी एका कुठल्या ठराविक पक्षात कधीच नाही, नाही नाही, ज्याचं आमच्यावर लक्ष तोच आमचा पक्ष. हा, जो आमच्याकरता उपलब्ध आम्ही. बरं, हे वैयक्तिक मत आहे, नाही तर असं म्हणू नका की सगळ्या वारकरीच्या वतीनं गणेश महाराजांनी काहीतरी, नाही नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे की ज्याचा आमच्यावर लक्ष तो आमचा पक्ष. आम्हाला कीर्तनकारांना तर कधीच फरक पडत नाही. आम्हाला शिवसेनेवाले बोलवतायत, आम्हाला भाजपवाले बोलवतायत, आम्हाला राष्ट्रवादी वाले बोलवतायत का काँग्रेसवाले, जो कोणी बोलवल त्याचे गुणगान गायला आम्ही तयार आहे, बरोबर ना? आम्हाला भाजपवाल्यांनी बोलवलं की आम्ही म्हणणार वचन ऐका कमळा, की नाही? आम्हाला सेनेवाल्यांनी बोलवलं की आम्ही म्हणणार तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. आम्हाला काँग्रेसवाल्यांनी बोलवलं की आम्ही म्हणणार उभारीला हात जगी जाणविली मात. आम्हाला राष्ट्रवादीवाल्यांनी बोलवलं की आम्ही म्हणणार घडी घडी काळ
वाट याची पाहिजे.
पण खऱ्या अर्थानं हा विनोदाचा भाग सोडून द्या. पण जसं तुकोबारायांना शिवाजी महाराजांचा पाठिंबा, मला वाटतं तसं आपल्या या सर्व कांदिवलीच्या वारकऱ्यांना, आपल्या मुंबई विभागातल्या वारकऱ्यांना आपल्या रविभाईंचा पाठिंबा आहे महाराज, लक्षात घ्या. आणि इथं त्यांच्या पत्नी आहे, त्यांचा चिरंजीव आहे आणि सहकुटुंब जमेल तितकी वारकऱ्यांची सेवा करण्याचा ते प्रयत्न करतात. हा, संतांची सेवा घडणं एवढं सोपं नाही. हा, पूर्व पुण्य ठेवा ओढावला, पूर्व पुण्याई असेल तर वारकऱ्यांची संतांची सेवा करण्याचा योग प्राप्त होतो. आणि आज त्यांच्यामुळेच हा आपण एवढा भव्य दिव्य असा उत्सव साजरा करतोय. खऱ्या अर्थानं आजच्या या उत्सवाचं वर्णन करायचं झालं ना, तर जेव्हा स्वर्गामध्ये शुकाचार्यांचं कीर्तन व्हायचं, त्या शुकाचार्यांच्या कीर्तनाचं वर्णन श्रीमद भागवतामध्ये केलं. टाळकऱ्यांपासून पकवाज वादकांपर्यंत, विनेकऱ्यांपासून गाणाऱ्यांपर्यंत. प्रल्हाद स्थालधारी वीणाधारी सुरऋषी, प्रल्हादासारखे टाळकरी, प्रल्हादाची उपमा दिली टाळकऱ्यांना. विना घ्यायला कोण? नारद महर्षींसारखे विनेकरी. तया राग करता कृतार्जुनो भूत, कृतार्जुनासारखे गायक. इंद्रवाजे मृदुंगम, इंद्रासारखे पकवाज वादक. लक्षात घ्या, शुकाचार्यांच्या कीर्तनात इंद्र पकवाज वाजवत होता आणि स्वतः राजा जनकासारखे श्रोते समोर बसले होते. आजचं कीर्तन महाराज प्रल्हादासारखे टाळकरी आहेत, कृतार्जुनासारखे एक एकाहुनी बळी रे असे गायक आहेत. आणि मी थोडा नशीबवान आहे, थोडा लकी आहे का, कारण शुकाचार्यांच्या कीर्तनामध्ये एकच इंद्र पकवाज वाजवायला होता. आज माझ्या कीर्तनात आता सध्या दोन आहेत, पण दर 5-5 मिनिटांनी बदलले तरी इंद्र संपायचे. आणि हा सगळा ठेवा जो आपल्यापर्यंत पोहोचवला आपल्या या मुंबई विभागातलं, आणि मुंबईच कशाला महाराज, संपूर्ण महाराष्ट्र, विशेषत्वानं आमच्या कोकणातलं पकवाज क्षेत्रातलं जे अग्रगण्य नाव आहे, रायगड भूषण म्हणू नका, कोकण रत्न म्हणू नका, महाराष्ट्र भूषण म्हणू नका, अशा विविध पुरस्कारांनी गौरवित केलं. आज पहिल्यांदाच जवळून भेट झाली. पकवाजावरून थाप पडेल नि मग वजन पडेल हा विषय नंतरच आहे, पण नाव ऐकले ऐकल्या वजन बंडाराज महाराज घाडगे. आणि आज हा त्यांचा सर्व शिष्य परिवार आपणा सर्वांची मृदुंग सेवा करण्याकरता इथं उपस्थित आहेत. सुंदर असे गायक आहेत, हा जनकासारखे श्रोते आहेत. सगळं वातावरण शुकाचार्यांच्या कीर्तनासारखं आहे, फक्त कीर्तनकार मात्र शुकाचार्य.
मज पामर आहे काय थोरपण पायीची वाहन पायी बरी.
पायीची वाहन पायी
साऊंडवाले दादा माफ करा, पण या श्लोकात साऊंड सिस्टीम कुणाची होती त्याचं वर्णन नाही, नाही तर मी तुमचं पण नाव घेतलं असतं. पण आजची साऊंड सिस्टीम सुंदर आहे. आता आम्हाला महाराजांना माहितीये गावाकडे कीर्तन करायची सवय. आमच्याकडची साऊंड म्हणजे ट्रॅक्टरवरचा टेप. ट्रॅक्टर चालतो, त्या ट्रॅक्टरवरती स्पीकर वाजतो, तो स्पीकर ड्रायव्हर सोडून सगळ्यांना ऐकायला जातो. तशी आम्हाला पण सिस्टीम आहे अशी मिळते गावाला कधी कधी. हा, मंडपात सोडून सगळीकडे आवाज आहे. आम्ही त्याला म्हणतो अरे आवाज, अरे आवाज. तो म्हणतो महाराज बाहेर आवाज लय आहे. अरे बाहेर काय करायचंय, झोपलेल्यांना ऐकवायचंय का कीर्तन? हा, म्हणजे ज्याला जमीन नाही त्याला विहीर मंजूर करायची का? नाही ना. अशी सुंदर अशी साऊंड सिस्टीम, सुंदर असं नियोजन आणि सगळ्यांच्या एकत्रित सहकार्यातून आपला हा उत्सव पार पडतोय. आणि आजचा आपला हा उपांत्य दिवस आहे. आज माझ्याकडे काही प्रमुख मागण्या होत्या आयोजकांच्या, की सगळ्यात पहिलं एकतर आमचा हा महिनाभर काकडा चालतो, त्याविषयी आपल्याला वर्णन झालं पाहिजे. दुसरी गोष्ट कार्तिक स्नान आहे, त्याचं वर्णन झालं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे मी एक वैयक्तिक परंपरेनं वारकरी संप्रदायाच्या चालतो म्हटल्यानंतर उपांत्य दिवस आहे, मला मागणीशिवाय दुसरा विषय घेता येणार नाही. कारण समय कळलं पाहिजे ना. एखाद्याला वक्त्याला जेव्हा आपण व्यासपीठावरती उभं करतो, प्रसंगाचं अवधान राखणं त्या वक्त्याची जबाबदारी आहे. नाहीतर समय कळला नाही तर मग तोंडावर पडणार. माझं कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्यानंतर एकाला माईक दिला आभार मानायला, आणि तो आभार मानता मानता म्हणतो आज आपल्या गावात गणेश महाराजांनी सुंदर सेवा पार पडली, मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी शेजाऱ्याला कोपर मारला, म्हटलं दादा हा असा का बोलतो? तो म्हणला महाराज थोडं सांभाळून घ्या, त्याला 12व्याला भाषण करायची सवय. अरे म्हणून काय मला पोचवाय बसला का? नाही ना. एक तुकोबारायांचा अभंग आहे, मांडवाच्या दारा अनिला म्हातारा. पुढं तुम्ही गाथ्यात बघा बरं का, मी इथं उघडपणे बोलू शकत नाही. आणि त्या मागणीचा विषय सुद्धा मला मांडायचा. मग एकंदरीत काकड्याचं अवलोकन केल्यानंतर मला याच्यापेक्षा गोड अभंग दुसरा कुठला सापडला नाही. बघा ना, या अभंगाचं वैशिष्ट्य आहे, तुकोबारायांनी मागणी पण मागितली, करुणा पण भाकली आणि आपला विषय सुद्धा आजचा पूर्ण होऊन जाईल. या अभंगाचं वैशिष्ट्य आहे, काकड आरतीमध्ये ज्या सलग आपण मालिका गातो, बरोबर ना? पहिली मालिका वचन ऐका कमळापती, दुसरी मालिका उच्च नीच काही नेने भगवंत, तिसरी मालिका सुंदर ते धान उभे विटेवरी, चौथी मालिका उठा उठा साधू संत. आणि हे सगळं झालं, काकडा पूर्ण झाला की नंतर आपण भूपाळ्या गायला घेतो आणि त्या भूपाळ्यातला आजचा हा अभंग आहे. आणि त्या भूपाळ्यामध्ये सुद्धा विशेषत्वानं बघा, पहिला अभंग योगिया दुर्लभ, दुसरा अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, तिसरा अभंग करुणी विनविनी पायी ठेवी तो माता, आणि चौथा अभंग माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काय.
तरी काही.
चारची गंमत आहे या अभंगात बरं का, चारची गंमत आहे. म्हणजे कसं, आता अभंग आकड्यांच्या गमती असतात, आकड्यावर अख्खं शास्त्र आहे महाराज. एक न्युमरोलॉजी नावाचं शास्त्र आहे, अंकशास्त्र आहे. आकड्यांवरती सुद्धा खूप गोष्टी अवलंबून असतात. म्हणून आपल्या पूर्वजांनी काही आकडे आपल्या समोर ठळकपणे उपस्थित केले. उदाहरणार्थ एक आकडा आहे 9. बघा, रामाचा अवतार नवमीला, भक्तीचे प्रकार सुद्धा किती? 9. कारण हा 9 अंक भक्तिशास्त्रातून जर विचार केला तर स्थिरतेचं प्रतीक आहे. म्हणजे तुम्ही नवाचा पाडा जर स्टार्ट टू एंड म्हटला, 9 एके 9, 9 दुने 18, याची बेरीज 1 आणि 8ची बेरीज किती? 9. 9 त्रिक 27 याची बेरीज 9 चौक 36 याची बेरीज 9 पाचा 45 याची बेरीज 9 सक 54 याची बेरीज 9 साता 63 याची बेरीज 9 आठा 72 याची बेरीज 9 नवे 81 याची बेरीज 9 दहा 90 याची बेरीज टू the infinity. तुम्ही कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला उत्तर किती मिळणार?
9.
9. का? कारण भक्तिशास्त्र आहे ना, भक्तीमध्ये स्थिरता महत्वाची आहे, भक्तीमध्ये संयम महत्वाचा आहे. म्हणून भगवंतानं येताना सुद्धा जी तिथी निवडली ती सुद्धा नवमीची निवडली.
वा.
कृष्ण अष्टमीला आला का? कारण त्याला चंचलपणा दाखवायचा होता. 8 आकडा स्थिर नाही, 8 एके 8, 8 दुने याची बेरीज 7, वरच्यापेक्षा एकानं कमी, 8 त्रिक 24 याची बेरीज 6, अजून एकानं कमी झाला, 8 चौक 32 याची बेरीज 5, अजून एकानं कमी झाला, 8 पंचे 40 याची बेरीज 4, अजून एकानं कमी झाला, हा हा 8 पंचे 40, 8 सक 48 याची बेरीज 12. झटक्यात वाढला. म्हणजे व्हेंटिलेटर वरच्या रेषा कधी खाली कधी वर कधी खाली. हा संसार असाच आहे महाराज. संसाराचं वर्णन करताना बहिणाबाई सांगतात, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जस कपबशीच घर, कळलं का? जस कप बशीच घर, बशी बसे आरामशीर,
कप हिंद दारुदार.
कप फिरे घर घर. आहे ना? संसारातला कप पुरुष, हे वास्तवदर्शी आहे बरं का. संसारातली बशी स्त्री का? कारण कामानुसार नावं वाटलेली आहेत. बशीचं काम काय आहे?
नाव आहे ना बशी, जशी असल तशी. पण कपाचं काम अवघड आहे. तुम्ही सांगा महिला मंडळ, आता मुंबई जरी असली तरी कोकणातलीच माणसं भरलेली आहे, त्याच्यामुळं शेजार धर्म काही इथला पण चुकत नाही आणि तिकडचा पण चुकत नाही. मला सांगा, घरातली साखर संपली, उसनी आणायची शेजारणीकडून, कशात आणताय? कपात ना. तिथं बशी चालत नाही. म्हणजे घरातली कमतरता भरून काढायचं काम कुणाचं?
कपात.
कपाचं. साखर संपली आणा, पावडर संपली आणा, सिलेंडर संपलाय आणा. आणि हा आणा माणूस मेला तरी संपत नाही महाराज. पण त्या कपाचे हाल आहेत महाराज, कपाचे हाल आहे. तुम्ही घरी बशी कुठं ठेवताय? त्या मांडणीला एक पर्टिक्युलर जागा आहे बशी ठेवायला. तिथं बशी ठेवली की तिला इकडून धक्का नाही, तिकडून धक्का नाही, दोन्ही बाजू शेप आहे, सासरी पण नाही माहेरी पण, आहे की नाही? पण कप कुठं ठेवला हो?
हुकाला अडकवून.
हा, त्या कपाला एक हुक असतो, त्या हुकात कपाचा कान अडकवायचा. संपलं नाही. एकदा अडकवून कप सोडला, लटकते रे ना, फशीपला जातोय घरी येतोय, नाईटला जातोय घरी येतोय, कामावर जातोय ऑर्डरला जातोय, है ना? या फेऱ्या कुणाला?
कपाला.
कपाल. बशीला नाही. अजून सांगतो, तुमच्याकडं फुटलेली बशी वापरतात का?
अजिबात नाही.
नाही. पण कान मोडलेला कप वापरणार.
वापरतो.
मिरच्या आणते बाजारात ना, त्याची चटणी बनवते आणि तोंडात कोंबते, पण रिटायर झाला तरी गप बसून देणार नाही. हे हाल कुणाचे?
कपात.
कपाचे. असो, मी संसाराची अस्थिरता सांगत होतो. 8 अंक संसार दर्शवतो, 9 अंक भक्ती दर्शवते. असे बरेचसे आकडे आहेत ना आपल्या पूर्वजांनी करून. उदाहरणार्थ 1 अंक 12 किती ठिकाणी बघायला मिळतो आपल्याला, बरोबर? थोडीशी भूक लागल्यानंतर आपण सगळे असे बघणार आहे ना. मग त्या घड्याळात आकडे किती? 12, बरोबर ना? वर्षाला महिने, अहो ते सोडा, जन्माला आला बारसं किती दिवसांनी, मेल्यावर कार्य 12 दिवसांनीच ना.
12. 12 दिवसांनी. 12 दिवसांनी.
वर्ष श्राद्ध सुद्धा मध्ये किती महिने जातात?
12.
12. शाळेत शिकवलं आपल्याला फुटाला इंच 12, डझनाला नग 12.
12.
तुमच्या तोंडावर वाजलेत नाही, आता वाजले नाही, पण अशी म्हणायची पद्धत आहे. अजून एक आहे, पण ते आपल्या आपल्या, आता जोरात बोलू नका. हा, गावात सोसायटीत एखादा लईच आगाव असतो, हा ना, समजने वाले को इशारा कॉफी होता है. बरं का? मग हे अंक आहे. तशी आजच्या या अभंगामध्ये 4ची गंमत आहे. भूपाळ्यामध्ये या अभंगाचा क्रमांक किती? 4. या अभंगाला चरण किती?
4.
4. प्रत्येक चरणाला तुकडे किती?
4.
4. अजून ऐका, तुकोबारायांनी याच्यात मागण्या किती मागितल्या?
चार. एक, माझं चित्त तुझ्या पायी राहू दे. दोन, माझ्याला हाताला धरून मला या भवसागरातून तार. तीन, मला या अज्ञान रूपी अंधकारातून बाहेर काढ, करिया तिमिराचा नाश. बरोबर ना? आणि चौथं, तू माझ्या चित्तात येऊन वास कर. चार मागण्या तुकोबारायांनी मागितल्या. अजून ऐका, या अभंगात तुकोबारायांनी देवाला एकूण दिलेली विशेषण किती? चारच. चतुरा तू शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळ मणी, आणि तू धन्य सुद्धा. तू चतुर आहेस, चतुर नाही, तू चतुरांचा शिरोमणी आहेस, तू गुणलावण्याची खाण आहेस, तू सगळ्यांचा मुकुट मणी. मणी, मणी म्हणजे जो सगळ्यात उत्तम तो त्यातला मणी. उदाहरणार्थ जो मृदुंगात सगळ्यात उत्तम तो मृदुंग मणी. मग तू सगळ्यांमध्ये प्रमुख आहेस, तू सगळ्यात उत्तम आहेस आणि तू धन्य आहेस. बरोबर ना? म्हणजे तुकोबारायांनी देवाला विशेषण किती दिली? चार. आणि प्लस तुकोबारायांनी स्वतःच्या भूमिका सुद्धा किती मांडल्या? स्वतःच्या भूमिका. एक, देवा मी गुंतलेलो आहे. दोन, देवा मी नेनता आहे. बरोबर ना? आणि तिसरं तुकोबाराय सांगतात, माझी तुम्हाला चिंता म्हणजे मी तुमचा अंकित आहे, मी तुमचा आश्रित आहे. आणि दुसरं, पायी आता राखावे म्हणजे मी तुम्हाला शरणांगत आहे. बघा, पुन्हा एकदा रिवाइज करू. या अभंगाचा भूपाळ्यामध्ये क्रमांक 4, या अभंगात चरण 4, प्रत्येक चरणाला तुकडे 4, देवाला दिलेली विशेषण 4, तुकोबारायांनी केलेल्या मागण्या 4 आणि तुकोबारायांनी स्वतःच्या मांडलेल्या भूमिका 4. मग कीर्तन किती वाजेपर्यंत करायचं? आणि मी 4 वाजेपर्यंत कीर्तन केलं तर मला उचलाय किती लागतील? ऐका, फार फार गोड असा अभंग आहे, पण विशेषत्वानं विचार करायचा झाला तर तुकोबाराय आणि मागणी हे शोभतं का हो? तुकोबारायांनी देवाकडं मागणं मागणं हे शोभतं का? आता या विषयावरती सुद्धा बराचसा मागणीच्या अगोदरची पार्श्वभूमिकाच 1 तासाची आहे. पण आता आपल्याला तसे वाजले म्हणायला गेलं तर 9:30 वाजले. मला वाटतं कीर्तन संपायला अर्धा तास बाकी आहे आणि आता आपलं कीर्तन कुठं सुरू झालेलं आहे. पण हळूहळू ढाळे ढाळे जसं आपल्याला जमेल तसं अभंगाच्या चिंतनाकडे जायचंय. पण तुकोबारायांना मागणं शोभतं का हो? कारण तुकोबाराय स्वतः म्हणतात की आम्ही देवाकडे मागत नाही, हे मी वैयक्तिक ठरवलेलं नाही. वडिलांची रीत जाण काही मागणे. काही मागणे अमानुषित.